तर हे गाईस, कशी तुम्ही सगळे? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईस, बरेच दिवसांनी आपला परत ब्लॉग आलेला आहे आणि आज तुम्हाला नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे नागपंचमी. मम्मी करते नागाची पूजा आणि हा आमचा नाग आहे बघा. तर आई करते मोदक. चला तुम्हाला दाखवतो. मोदकासाठी हे बनवलंय मी, हार घातलाय. तुमच्या इथं नाग मांडतो का नाही, पूजा होते का नाही, सांगा कमेंटमध्ये मला. आणि ते समय बिणी लावले, देवारात पण हार लावलाय. नागासाठी दूध.
नागदेवता.
तर चला गाईज, मी पण आता पाया पडतो.
स्वप्नामध्ये माझ्या नागोबा आलेला, घरामध्ये पूर्ण फिरला आणि नंतर बाहेर निघून गेला.
त्यांनी काय केलं ना आपल्याला?
काय नाही केला, त्यांनी दर्शन दिलं रात्री. आज नागपंचमी ना.
आई करते मोदक.
तू नारळ फोडतोस ना?
हो थांब. हे बघा किती मोदक बनवलेत, किती बनवलेत बघा मोदक. नाणे ते बघा, दाखवतो. हे बघा. काय चालत आम्ही नाग विसर्जन करायला. तर गाईज, नदीत पोहोचलो, तुम्हाला दाखवतो ना. बघा पाणी बघा.
हम्म.
का
पडशील.
ये आलू आहे.
बघ कसं नागोबा गेला त्याच्यावरच बसून.
ती पाणी होतं आणि आता बघा पुलावरून जायचं होतं आणि पुलावरून जायचंच नाही आता. तर गाईज, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मी तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.